सर्वच वयोगटातील व्यक्ती इथं आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात. आम्ही फायनली पोहोचलो आहोत अरेल घाट येथे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे घाट आहेत, तिथे तुम्ही जाऊन स्नान करू शकतात. ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्यासाठी बऱ्याच व्यक्तींची धडपड असते, त्यामुळे तुम्ही बघू शकता एवढ्या पहाटेही खूप गर्दी आहे स्नानासाठी. आणि इथे गंगेच्या किनारेला बऱ्याच जणांनी पूजा केली आहे, दिवा अर्पण केला आहे गंगा मातासाठी. आणि बरेच जण इथून तीर्थही घेऊन चालले आहात तुम्ही आहेत, तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये. तसेच इथे अशा प्रकारचे बोट असतात ज्याचे चार्जेस असतात एक हजार ते दोन हजारपर्यंत निगोशिएबल आहेत ते. तर तुम्ही म्हणजे ते सांगताना खूपच खूप चार्जेस सांगतात, पंधरा हजार, सोळा हजार किंवा वीस हजार, बारा हजार, पण त्याचे चार्जेस एक हजार ते दोन हजार जाऊन संगमावरती संगमाची पूजा करून वापस येण्याचे चार्जेस दोन हजारापर्यंत घेतात. तसेच येथे लेडीजसाठी चेंजिंग रूम देखील आहे, तुम्ही बघू शकता. दूर दूरपर्यंत सगळे नावच नाव दिसत आहेत. आणि तसेच हे आहे अरेल घाट, तुम्ही त्याचे द्वार बघितले असेल, चंद्रद्वार असे त्याचे नाव आहे, त्यावरती चंद्राची प्रतिकृती आहे. तर या ठिकाणी व्ही आय पी घाटसुद्धा याला असे म्हणतात, कारण जे व्ही आय पी लोकं आहेत जसे की अंबानी वगैरे पॉलिटिशियन जे लोकं आहेत ते इथेच येऊन याच ठिकाणाहून त्यांच्यासाठी एक स्पेशल बोट असते, त्या त्याद्वारे ते मध्ये जातात आणि स्नान स्नान पूजा वगैरे करतात. आम्ही स्नान करून वा वापस परतेपर्यंत बऱ्यापैकी उजाडलं होतं. त्यानंतर आम्ही विश्रांतीसाठी जागा शोधत होतो, पण हॉटेलचे चार्जेस आठ ते नऊ हजार किंवा दहा हजार, बारा हजार एवढे चार्जेस सांगत होते. त्यामुळे आम्ही गाडी राईडसाठी थांबलो होतो. तर आम्हाला एक टू व्हीलर म टू व्हीलरसाठी एक व्यक्ती भेटले, तर त्यांनी आम्हाला रूमही करून दिली. म्हणजे या ठिकाणी कसं आहे ना की जे स्थायिक लोक आहेत त्यांच्या इथे घरामध्ये रूम त्यांनी अवेलेबल करून दिले आहेत, राहण्याची सोय अवेलेबल करून दिली आहे. तसेच या ठिकाणी टेंटही भेटतात असंही आम्ही ऐकलं होतं, पण तिथे आम्हाला काही टेंट भेटले नाही, त्यामुळे आम्ही रूमच केली. आणि आमच्याकडे छोटं बाळ असल्यामुळं आम्हाला रूम करणं गरजेचं होतं, त्यामुळे त्या विश्रांतीसाठी आम्ही रूम केली आणि तीन हजार रुपये त्यांनी चार्जेस घेतले आणि निगोशिएबल होते. तुम्ही बघू शकता इथे वरती हेलिपॅड हेलिपॅड आहे, तर त्याचे एक सवारी करण्याचे ते आठ ते दहा हजार रुपये चार्जेस घेतात. म्हणजे पूर्ण संगम ते वरतून दाखवून आणतात, एक पूर्ण फेरी मारतात. तसेच इथे टू व्हीलरचे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, टू व्हीलरची सवारी पन्नास रुपये स्टे संगमावरनं नैनी स्टेशनपर्यंत एवढे चार्जेस घेतात. खूप गर्दी, संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढली होती. आम्ही दुपारी जरा आराम केला आणि त्यानंतर आम्ही परत कुंभावरती स्नान करण्यासाठी निघालो. सकाळी खूप घाईगडबडीत झाल्यामुळे आमची ट्रेन अठराला सकाळी होती, त्यामुळे सतराचा पूर्ण वेळ आमच्याकडे होता, त्यामुळे आम्ही परत आलो इथे.
स्नान करण्यासाठी. तुम्ही बघू शकता, संध्याकाळी तेवढीच गर्दी आहे. आम्ही संध्याकाळी संध्याकाळी नावने नावने जाऊन आम्हाला संगमाचे दर्शन घ्यायचे होते, पण ते काही जमले नाही, कारण पा संध्याकाळी पाचपर्यंतच बोट अलाउड असते. इथे बघू शकता तुम्ही, हे V I V I P दर्शन आहे. व्ही आय पी इथनं बोट सोडली जाते. तुमच्याकडे जर व्ही आय पी पासेस असतील तर त्या त्याद्वारे तुम्ही जाऊ शकता. तर मी व्ही आय पीसाठीही ट्राय केलं होतं, पण संध्याकाळी सहा वाजल्यामुळे आम्हाला कुठल्याही कुठलीच बोट भेटली नाही. त्यानंतर आम्ही स्नान केले आणि परत पूजा केली आणि तिथून आम्ही निघालो परत रूमवरती. तर.